ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चिंचणी मायाक्का देवीच्या यात्रेला महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात भक्तांच्या रांगा. रायबाग तालुक्यातील चिंचणी येथील जागृत देवी श्री मायाक्का देवीची यात्रा संपन्न होत आहे. अठ्ठावीस रोजी नैवेद्य होणार आहे.
या यात्रेत महाराष्ट्रातून भक्त मोठ्या प्रमाणात येत असतात. पूर्वीपासून भक्त बैलगाडीतून जाण्याची प्रथा आहे. यात्रेत बैलगाडीतून अजून यात्रा अठ्ठावीस तारखेला असली तरी चार पाच दिवस अगोदरच चिंचलीला भक्त जाताना दिसत आहेत. यात्रेचे दिवस जवळ येईल तसे गर्दी होणार म्हणून अगोदरच देवीच्या दर्शनासाठी जात आहेत. काही भक्त दर्शन घेऊन आपल्या गावी परततात, तर काही भक्त एक दोन दिवस राहून नैवेद्य दिवशी यात्रा पूर्ण करून आपल्या गावी परततात. यात्रेस वाहनाने व यात्रेसाठी स्पेशल बसेस कर्नाटक व महाराष्ट्र डेपोचे ठेवण्यात आली आहेत. त्यामुळे रस्त्यात गर्दी वाहनांची वाढली आहे. सर्वात मोठी यात्रा म्हणून चिंचली यात्रेला गणलं जातं. बैलगाडी सजवून महाराष्ट्रातून लांब गावाहून भक्त चिंचलीला यात्रेला जात आहेत. आपल्या गावाहून चिंचली गावापर्यंत कोणत्या तर एका गावात वस्ती राहतात. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी चिंचली गावात यात्रेत पोहोचतात. देवीचं दर्शन घेऊन आपल्या गावी परतत असतात. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.